देशामध्ये सीएए कायदा लागू करण्यात आला आहे. भारतीय नागरिकत्वाच्या अर्जासाठी पोर्टल सुरू करण्यात आले असून लवकरच मोबाईल ॲपही सुरू करण्यात येणार असल्याची माहिती मिळाली आहे. नमस्कार, आपल्या सर्वांचे राजमुद्रा न्यूज लाईव्हमध्ये स्वागत. लोकसभा निवडणुकीच्या आधी सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे, तो म्हणजे देशात सीएए कायदा लागू करण्यात आला आहे. सीएएचा अर्थ citizenship amendment act असा होतो. या कायद्याअंतर्गत अफगाण, बांगलादेश, पाकिस्तान या देशांमधील विशिष्ट धर्मीय स्थलांतरितांना भारतीय नागरिकत्व देण्याची तरतूद करण्यात आली आहे. यात स्थलांतरित हिंदू, जैन, ख्रिश्चन, बौद्ध आणि पारसी धर्मीयांचा समावेश करण्यात आला आहे. तर सुधारित सीएए कायद्यात मुस्लिमांना वगळण्यात आले आहे. नागरिकत्व कायदा एकोणीसशे पंचावन्न या कायद्यात दोन हजार एकोणवीसमध्ये मोठे बदल करण्यात आले होते. या दोन हजार एकोणवीसच्या बदलामध्ये विशिष्ट धर्मीयांना सहा वर्षात जलदगती भारतीय नागरिकत्वाची तरतूद करण्यात आली होती आणि स्थलांतरितांसाठी निवासाची अट अकरा वर्षांवरून पाच वर्षांपर्यंत शिथिल करण्यात आली होती. केंद्र सरकारने अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी देशात सीएए कायदा लागू केला व दोन हजार एकोणवीस अंतर्गत नागरिकत्व नियम अधिसूचित करण्यात आले. नागरिकत्व कायदा दोन हजार एकोणवीस अंतर्गत भारतीय नागरिकत्वासाठी अर्ज करण्यास पात्र असलेल्या निर्वासितांसाठी गृह मंत्रालयाने बारा मार्च दोन हजार चोवीस रोजी एक पोर्टल सुरू केले. पात्र निर्वासितांच्या सुविधेसाठी सीएए दोन हजार एकोणवीस हे मोबाईल ॲपही लवकरच सुरू केले जाणार आहे. आता Indian citizenship online dot N I C dot I N R हे नवीन पोर्टलही सुरू करण्यात आले आहे. सीएए अंतर्गत पात्र असलेले निर्वासित भारतीय नागरिकत्वासाठी या पोर्टलवर अर्ज करू शकतात, असे गृह मंत्रालयाच्या प्रवक्त्यांनी सांगितले.